उपवासाला फुलणारी मऊ अशी इडली हवी असेल तर हा 4 मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यासाठी. त्यासाठी 1 वाटी भगर घ्यायचा, त्यानंतर अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा. तर वाटीनेच प्रमाण घ्या म्हणजे हे अगदी परफेक्ट होतं. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दोन्ही टाकून घ्यायचे आणि पाणी न टाकताच याची भरडसर अशी पावडर बनवून घ्यायची आहे. तर लक्षात ठेवा, खूप जास्त बारीकसुद्धा वाटायचं नाही. आता एका भांड्यामध्ये हे ओतून घ्यायचं, त्यामध्ये अर्धी वाटी फ्रेश असं दही टाकायचं, त्यानंतर 1 वाटी पाणी टाकायचं आणि छान मस्त मिक्स करून घ्यायचं. तर लक्षात ठेवा, वाटीनेच प्रमाण घ्या म्हणजे तुमचं प्रमाण अजिबात चुकणार नाही. त्यानंतर आता हे भिजवलेलं मिश्रण 10 मिनिटं झाकण ठेवून असंच रेस्ट करायला ठेवायचं. 10 मिनिटानंतर आपलं बॅटर रेडी आहे. पण त्या अगोदर इडली पात्राला आपण तूप लावून घ्यायचं. तर तूप लावल्यामुळे आपली इडली ही भांड्याला अजिबात चिटकणार नाही. त्यानंतर आता या बॅटरमध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि थोडंसं 3 ते 4 पळ्या तेल टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता या बॅटरमध्ये आपण टाकणार आहोत सोडा किंवा इनो. इनो टाकल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जेणेकरून हा छान मस्त फुलून येतो आणि खूप जास्त जोरात फेटायचं नाही. इनो टाकल्यानंतर अगदी हलक्या हाताने फेटून घ्यायचं. तर कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. तर कन्सिस्टन्सी बघा अशा प्रकारे ठेवायची, खूप जास्त घट्ट किंवा पातळ ठेवायची नाही. इथे इडली पात्रामध्ये मी पाणी तापत ठेवलेलं आहे. लक्षात ठेवा, पाणी अगोदरच तापायला ठेवायचं इनो टाकायच्या अगोदर. त्यानंतर आता भांड्यामध्ये अशा प्रकारे हे बॅटर ओतून घ्यायचं आणि 10 मिनटं झाकण ठेवून 10 ते 12 मिनटं छान मस्त वाफवून घ्यायचं. तर 10 ते 12 मिनटानंतर बघा आपली इडली किती छान झालेली आहे. वा, मस्तच इडली मस्त आपली फुलून आलेली आहे. खूप काठोकाठ आपण बॅटर टाकलेलं नव्हतं, सुरीने घातलं तर सुरी अगदी कोरडी निघते, म्हणजे बॅटर छान झालेलं आहे. नंतर थंड करून घ्यायचं आणि अशा प्रकारे इडली काढून घ्यायची. तर बघा किती सॉफ्ट झालेली आहे, अगदी हाताला दाबली की एकदम स्पंजी झालेली आहे. तुम्हाला मी थोडीशी तोडून दाखवते, तर आतून सुद्धा अशी मस्त छान रवेदार अशी इडली तयार झालेली आहे. शेंगदाण्याच्या चटणीसोबत अप्रतिम लागते. तुम्हाला जर शेंगदाण्याची रेसिपी हवी असेल चटणीची तर नक्की कमेंट करा. तर अशी ही रेसिपी होती. इडली छान मस्त मौसूद होण्याच्या दोन टिप्स म्हणजे ती एक आहे की बॅटर हे भिजवल्यानंतर 10 मिनटं तरी रेस्ट करायला ठेवा आणि इडली स्टीम करताना मध्ये मध्ये अजिबात बघू नका. कन्सिस्टन्सी खूप पातळ किंवा खूप घट्ट नको, तर अशा प्रकारेच ठेवा, तरच तुमची इडली छान होईल. पातळ असलं तर इडली कडक होते आणि घट्ट असलं तर शिजत नाही. तर अशा छान छान रेसिपीजसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून तुम्हाला उपवासाच्या रेसिपीज हव्या असतील तर प्लेलिस्टमध्ये लिंक दिलेली आहे, लिंक बघा. आणि सविस्तर तुम्हाला जर डिस्क्रिप्शनमध्ये साहित्य पाहिजे असेल तर मी दिलेलं आहे, ते नक्की बघा. चला मग पुन्हा भेटूया नवीन अशाच रेसिपीसोबत.